आत्ता या जे काही कॉन कॉल झाला याच्यामधले काही इन्साइट्स होते ते आपण इथे समजून घेऊया. तर पहा की तुम्ही सेल्स ग्रोथ जर पाहिली तर जवळपास एकतीस टक्क्याची सेल्स ग्रोथ इथे केलेली आहे. म्हणजे जो जो सेल्स मागच्या सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये म्हणजे एफ वाय ट्वेंटी फाईव्हमध्ये Q two F Y twenty फाईव्हमध्ये साधारणतः सिक्स थाउजंड सिक्स्टी फाईव्ह होता, तोच आता साधारणतः seven thousand eight sixty five म्हणजे जवळपास थर्टी वन पर्सेंटची याच्यामध्ये ग्रोथ आहे. परंतु परंतु पॅट ग्रोथ आपण जर पाहिली तर ती जवळपास हंड्रेड पर्सेंटची ग्रोथ इथे दिलेली आहे. म्हणजे जी काही एकशे तीस पर्सेंटचा जो काही एकशे तीस करोडचा जो काही पॅट होता तो आता इथे दोनशे एकसष्ट करोडचा इथे पॅट आहे. सो हे खूप पॉझिटिव्ह साईन आहे. आणि याच्यानंतर पुढची गोष्ट अशी की तर पुढचा जो काही एच टू जो आहे तर त्याचं म्हणणं आहे की कसं आहे की म्हणजे जे काही इंटरेस्ट वाचवण्यासाठी ते बराचसा लोनचा जो प्रपोर्शन असतं ते पहिल्या हाफमध्ये ते पे करून टाकतात. ओके, जो काही लोनचा प्रपोर्शन आहे, जो काही इंटरेस्ट पूर्ण वर्षाचा वाचावा म्हणून. सो जो काही एच टू असेल त्याच्यामध्ये कमी लोन असणार आहे आणि त्याच्यामुळे जो काही इंटरेस्ट जाणार आहे तो कमी आहे. सो एच टूमध्ये चांगल्या पद्धतीचं आपल्याला पॅट मार्जिन जे आहे ते मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. ओके, तिसरं याच्यामध्ये हे सांगतायत की जे काही यांनी डेट रिडक्शन, जसं मी मगाशी म्हटलं की यांना डेट फ्री व्हायचं आहे टू थाउजंड ट्वेंटी सेवनपर्यंत असं कंपनी सांगतीये. आणि त्याचबरोबर कसं होतं की त्यांनी काय केलं होतं की काही त्यांचं जे काही डेटचं जे काही पेमेंट होतं ते थोडं स्टॉप केलं होतं. याचं रिझन हे होतं की त्यांनी जे काही त्यांचे जे काही कोलॅटरल ठेवले होते रिअल इस्टेट रिअल इस्टेटमधले तर ते जे काही बँकेकडे होते त्यांनी रिलीज केले नव्हते, तर ते नुकतेच बँकेने देखील रिलीज केलेले आहेत. त्याची देखील त्यांना चांगली व्हॅल्यू इथे मिळणं अपेक्षित आहे जवळपास दीडशे ते दोनशे करोडपर्यंत. ओके, सो हे देखील एक चांगलं साईन आहे, कंपनीकडे भरपूर एक पैसा याच्यामधनं येऊ शकतो. याच्यानंतर चौथं काय आहे की कँडर, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की कँडरच्या ग्रोथवर ते भरपूर फोकस इथे करत आहेत. लाईट ज्वेलरी नक्कीच पुढच्या दृष्टीने खूप एक चांगलं जे काही सेगमेंट आहे रेव्हेन्यू ग्रोथचं एक असू शकतं. आता अजून एक नवीन दोन ड्राईव्ह त्यांनी आणलेले आहेत. याच्यामध्ये एक आहे की लोकल, म्हणजे मोर टू मोर लोकल जाणं यांना हे टार्गेट करतायत की जसं की आत्ता काय करतायत की मे मेजर सिटी किंवा काही T two T T tier three सिटीजमध्ये, टायर टू टायर थ्री सिटीजमध्ये ते आता मेजर सेल्स आहे. परंतु याही पुढे जाऊन जास्तीत जास्त जे काही एखादी समजा एखादं गाव असेल किंवा एखादं छोटंसं खेडं असेल, ओके, तर त्यांच्या जे काही त्यांच्या इथल्या जे काही पर्टिक्युलर डिझाईन्स असेल, लोकांना त्या पर्टिक्युलर डिझाईन्स आवडतात, तर अशा वेळी मग त्यांच्याच पर्टिक्युलर डिझाईन जे आहेत त्या त्यांना डेव्हलप करून म्हणजे तिथे त्या पद्धतीचे जास्तीत जास्त लोकलाइज करणं डिझाईन्स, अशावर आता कंपनी एक इनिशिएटिव्हवर काम करत आहे. ओके, साधारणतः त्यांचा टार्गेट आहे की या क्यू फोरपर्यंत हे साधारणतः याच्यामधले पाच स्टोर्स ओपन करतील. जवळपास तीनशे ते साडेतीनशे करोडची गुंतवणूक याच्यासाठी यांनी केलेली आहे. ओके, आणि दुसरं याच्यामध्ये काय आहे की जास्तीत जास्त बॅकएंडला ते आता इंटिग्रेशन करत आहेत. म्हणजे जे काही त्यांचं सोनं जे काही घेतलं जातं किंवा खरेदी करतात ते दुसऱ्या सप्लायर्सकडून, सप्लायरकडून इन हाऊस हे करणं, ओके, जेणेकरून त्यांचं मार्जिन इथे वाढू शकतं, हेही कंपनी इथे टार्गेट करते. ओके, तर अशा पद्धतीने बरेचसे काही जे काही ड्रायव्हिंग फॅक्टर्स मला इथे पुढे दिसत आहेत.